शब्दांना मी फार जास्त या इकडे आपल्याबरोबर भाषण न करता फार थोडक्यात जर आपल्या सगळ्यांसमोर आजच्या या मेळाव्याच्या अनुषंगाने माझे विचार मांडण्याच्या दृष्टिकोनाने मी थोडंसं मत या इकडे व्यक्त करतो. माननीय केळकर साहेबांच्या आज सत्कारासाठी आपण या इकडे एकत्र जमलेलो आहोत आणि त्याचबरोबर आपल्या माध्यमाने अगोदरच बऱ्याचशा वक्त्यांनी माननीय केळकर साहेबांच्या माध्यमाने जे जे प्रश्न सुटले, जे जे प्रश्न मार्गी लावायच्या संदर्भातलं काम सुरू आहे, याचा उहापोह आपल्या सगळ्यांसमोर केला. खरं तर केळकर साहेबांचा स्वभाव आपण बघितला तर अतिशय मायाळू आणि नम्र व्यक्तिमत्व. म्हणजे जर उपमा द्यायची म्हटली तर एक साधं सरळ व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख द्यायची म्हटली किंवा एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर जसं महादेव आहे तसं महादेवासारखंच अतिशय साधं सरळ व्यक्तिमत्व. पण ज्यावेळेस खरा रुद्र अवतार येतो आणि ज्यावेळेस ते तांडव करतात तर भल्या भल्यांची त्या तिकडे त्यांच्यासमोर प्रलय होतो, हेही आम्ही काही सहकार्यांनी बघितलेलं आहे. आणि त्याच्यामुळे अधिकारी या बाबतीत बसूनही असतात, कारण ज्यावेळेस माणूस सरळ असतो, साधा असतो, त्यावेळेस जसं मगाशी महेशने आपल्याला सांगितलं की कोणीही त्याला गृहीत धरता कामा नये. आणि त्याच्यामुळे ज्या ज्या वेळेस केळकर साहेब त्यांचं रुद्र अवतार घेतात, मग ते आयुक्त असेल, त्या तिकडे कोणी सचिव असेल किंवा त्या तिकडे कोणी मंत्री असेल, ज्यावेळेस सर्वसामान्यांच्या प्रश्नांना आपल्याला आवाज द्यायचा आहे, ज्यावेळेस सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवायचे आहेत, त्यावेळेस कुठल्याही परिस्थितीत ते प्रश्न सुटले पाहिजे, ज्याच्यावर अन्याय होतो त्याला न्याय भेटला पाहिजे, या भूमिकेमध्ये माननीय केळकर साहेबांच्या माध्यमाने सतत काम करताना मी बघितलेलं आहे.